एमच्या माध्यमातून लोकलुटीतून लोकांच्या मताची चोरी करून, लोकमताशी धोकेबाजी करून आलेलं महायुतीचं सरकार हे मुदतीत सरकारही स्थापन होणार. सरकार स्थापन करायचं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे ठरवण्यासाठी दिल्लीला हायकमांडला विचार, दिल्लीची वारी. उपमुख्यमंत्री कोण, दिल्लीची वारी. आता सरकार शपथविधी कधी घ्यायचा, दिल्लीची वारी. तो शपथविधी झाला. आता खाते वाटप कुणाला किती, कुठलं पद मंत्रिपद द्यायचं, मंत्रिपदाचं मंत्रिमंडळाचं खाते वाटप करायला सुद्धा महायुतीचे महायुतीचे स सगळे नेते दिल्लीला. आमदार कुणाला, आमदारला तिकीट कुणाला द्यायचं दिल्लीला, खासदार तिकीट कुणाला द्यायचं. उद्या गावातला सरपंच ठरवण्यासाठी सुद्धा तुम्ही दिल्लीला विचारणार. महाराष्ट्राचा हा स्वाभिमानाचा अपमान आहे खरं. हायकमांड ही संकल्पना काँग्रेसनं आणली. प्रदेशाध्यक्ष नेमायचा दिल्लीला विचारा, त्यांचं सुद्धा मुख्यमंत्री कोण दिल्लीला विचारा. अरे महा हायकमांड म्हणजे दिल्लीची लाल घोटेपणा करायचा, दिल्लीचे पाय दिल्लीचे पायपोशी कराय करायचा, लाल घोटेपणा करायचा, तळवे चाटोपणा जो महाराष्ट्रामध्ये ती काँग्रेसनंही केला आणि भाजपच्याही सरकारमध्ये चालूच आहे. महायुती सरकारमध्ये ती परंपरा, दिल्लीचा लाल घोटेपणा करायचा, तळवे चाटण्याची परंपरा भाजपनं सुद्धा पाळली. हायकमांड ही नवीन संकल्पना महाराष्ट्रावर तुम्ही लादली. दिल्ली दिल्ली हायकमांड, महाराष्ट्राचा हायकमांड दिल्ली, वा रे पट्ट्यानो. अरे दिल्लीवर हायकमांड महाराष्ट्राचं होतं. दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हा स्वाभिमानाचा बाणा तुम्ही जपा. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीच्या औरंगाबादच्या समोर महाराष्ट्राचा स्वाभिमान ताट मानेनं महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवला. त्या ताट महाराष्ट्राच्या ताट माने मानेसमोर औरंगाबादच्या सुद्धा झुकला गेला. हा महाराष्ट्राच्या कर्तृत्वाचा आणि स्वाभिमानाचा इतिहास असताना तुम्ही दिल्ली शिवराची लाल घोटेपणा करता. हा शिवरायांच्या महाराष्ट्राचा, हा फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा, हा संयुक्त महाराष्ट्रातील बलिदान आणि शहीद गेलेले शहीद झालेल्या हुतात्म्याचा हा अपमान आहे. दिल्लीश्वराचा विचार, औरंगाबादच्या आणि शाहिस्तेखानाला विचारून तुम्ही महाराष्ट्राचा राज्याभिषेक करायचा का? वा स्वाभिमान, स्वाभिमानाचा विचार, कर्तृत्व आहे महाराष्ट्राचं. तुम्ही औरंगाबादचे म्हणजे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रावर टपलेले आणि तो अमित शाह, तो शाहिस्ते खान, आणि त्या शाहिस्ते खानाला विचारून तुम्ही महाराष्ट्राचा राजकारभार करणार का? शाहिस्ते खानाला विचारून तुम्ही आणि औरंगाबादशाला विचारून तुम्ही महाराष्ट्राचा राज्याभिषेक, महायुतीचा राज्याभिषेक झाला.
शपथविधी झाला, आता महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ देण्यास सुद्धा शाहिस्तेखानाला विचारायला गेला. कसले तुम्ही शिवरायांचे वारसदार? म्हणून महाराष्ट्राचा स्वाभिमान ताट मानेनं. अरे तुम्ही लोकमताच्या लोकमताचा जनमताचा कौल नाही, जनमताची चोरी करून ईव्हीएमच्या माध्यमातून लोकांच्या मताशी धोकेबाजी करून आलेलं हे महायुतीचं सरकार. आणि निदान महाराष्ट्राची स्वाभिमान तर राखा, लाज वाटू द्या. काँग्रेस बी तसलं आणि भाजप ते तसलं. दिल्लीश्वराचं पाय चाटल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारणच होणार नाही. एक वेळ महा म्हणून दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्राच्या महाराष्ट्र माझ्या हिमालयाच्या मदतीसाठी सह्याद्री धावून आला. अरे हे महाराष्ट्राचं कर्तृत्व आहे.